cricket चा सामना पाहताना तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की एखादा खेळाडू LBW out झाला की आपल्याला त्या बॉलचा ॲनिमेटेड रिप्ले दिसतो. त्या रिप्लेमध्ये आपल्याला कळतं की जर तो बॉल बॅट्समनच्या पॅडला लागला नसता तर त्या बॉलचा पुढे प्रवास कसा झाला असता. या तंत्रज्ञानाला hawkeye तंत्रज्ञान असे म्हणतात. पण हे hawkeye तंत्रज्ञान नेमकं काम कसं करतं? हे तंत्रज्ञान क्रिकेटसोबतच tennis, स्नूकर, rugby, बॅडमिंटन अशा खेळांमध्ये वापरले जातं. यासाठी मैदानात उंच ठिकाणी साधारणपणे स्टेडियमच्या छताच्या खालच्या बाजूने विविध असे कॅमेरे बसवले जातात. खेळानुसार या कॅमेऱ्यांची संख्या बदलते. जसं क्रिकेटमध्ये 6 कॅमेरे असतात तर tennis मध्ये 10. हे कॅमेरे अतिउच्च दर्जाचे असतात, त्यामुळे खेळपट्टीवरील प्रत्येक चेंडू हे कॅमेरे चित्रित करतात. त्यानंतर या कॅमेऱ्याने टिपलेले चित्रण लगेचच एकत्र करून त्या चेंडूच्या प्रवासाची एक 3D आकृती बनवली जाते. त्यानंतर या 3D आकृतीचे सोपे आणि आकर्षक रूप मैदानावरील बिग स्क्रीनवर आणि TV पाहणाऱ्या लाखो प्रेक्षकांना दिसतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे तंत्रज्ञान खेळांमध्ये कसे आले, तर या प्रश्नाचे उत्तरही तेवढेच गमतीशीर आहे. हॉकायचे निर्माते पॉल हॉकिन्स हे इंग्लंडमध्ये प्रथम श्रेणी cricket खेळायचे. क्रिकेटला निरोप दिल्यानंतर 1999 साली त्यांनी एका टेक कंपनीमध्ये काम करायला सुरुवात केली. तिथे काम करताना त्यांना खेळांमध्ये वापरता येईल अशी बॉल ट्रॅकिंग सिस्टीमची कल्पना सुचली. या भन्नाट कल्पनेवर त्यांनी झटपट काम सुरू केले आणि 2001मध्ये हे तंत्रज्ञान सत्यात उतरले देखील. त्यानंतर त्याच वर्षी लॉर्ड्सवरील इंग्लंड आणि पाकिस्तान यांच्यातील कसोटी सामन्यात या तंत्रज्ञानाचा पहिल्यांदा वापर केला गेला. त्यानंतर 2009 साली डिसिजन रिव्ह्यू सिस्टीम म्हणजेच DRSच्या समावेशाने हे तंत्रज्ञान अधिक मजबूत बनले. क्रिकेटमध्ये या सिस्टीमचा समावेश झाल्यानंतर tennis नेही लवकरच हॉकायची दारे ठोठावली. 2004मध्ये या सिस्टीमची टेस्टिंग प्रक्रिया सुरू केल्यानंतर 2005च्या अखेरीस tennis मध्ये hawkeye अधिकृतरित्या दाखल झालं. tennis मध्ये या तंत्रज्ञानाचा Line calling system म्हणून वापर केला जातो. यासाठी मैदानात 10 हायस्पीड कॅमेरे बसवलेले असतात. कॅमेऱ्यांची संख्या जास्त असल्यामुळे एखादा कॅमेरा मध्येच बिघडला किंवा प्रेक्षकांमुळे कॅमेऱ्यामध्ये अडथळा आला तरीही जास्त फरक पडत नाही.